भोळा शंकरा, भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. तुला बेलाची, आवड तुला बेलाची, तुला त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो.
श्री देव हरिहरेश्वर शिव मंदिर ट्रस्ट बारावकरनगर या वास्तूसाठी समाजातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्व मंडळींचा हातभार लागलेला आहे. जेव्हा सर्वांचा हातभार लागतो तेव्हा ते एक मोठी वास्तू तयार होते. त्याचं उदाहरण म्हणजे शिवमंदिर आहे. आम्ही हा उपक्रम तेरा वर्षापासून सुरू केलेला आहे आणि या शहरी विभागात मंदिरासाठी एवढी मोठी जागा बारावकर नगरने दिली याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि कोडोली, कुंडवाडी, संभाजीनगर, खेड, देगाव, वर्धे या भागातून सर्व भक्तगण आता या मंदिरात यायला लागलेले आहेत. त्यामुळे या मंदिराची दिवसेंदिवस ख्याती वाढत चाललेली आहे. अशा रीतीने हे मंदिर दिवसेंदिवस वाटचाल करत आहे आणि मी या प्रित्यर्थ सर्वांना, या भागातील नागरिकांना उद्याच्या महाप्रसादाचे आवाहन करतो की सर्वांनी उद्या महाप्रसादासाठी अवश्य मंदिरात यावे. धन्यवाद.
बारावकरनगर संभाजीनगर या भागामध्ये आम्ही हा उपक्रम गेले बारा वर्षापूर्वी सुरू केला. देवाची स्थापना ही वीसशे तेवीस तेराला झाली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत आम्हाला भाविकांचा एवढा प्रतिसाद वाढत गेला, त्याच्याबरोबर आमचा पण उत्साह वाढला. त्याबरोबर आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, डोळे तपासणी असे बरेचसे शिबिर घेत घेत तसे आमची महाप्रसादाचा कार्यक्रम आमचा आम्हाला प्रसाद मिळाला. आणि जशी आम्ही कोणालाही काही न मागता त्या देवाच्या कृपेने सगळं आम्हाला जे आम्ही त्या मनात होईल ते घडत गेलं. त्याप्रमाणे या भागातील संभाजीनगरमधल्या भागातील लोकांना जवळ इथं कुठं शिवमंदिर नसल्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला इतका मोठा प्रतिसाद मिळाला की आम्हाला याची अपेक्षा नव्हती. त्याप्रमाणे आमचे मार्गदर्शक आनंदराव कनसे आणि सतीश माने, आम्ही जेव्हा हे ठरवलं तेव्हा इथं आमचा प्रत्येक प्लॉट दहा गुंठ्याचा मोकळा होता. देवस्थानसाठी ठेवला होता, पण त्याला काही योग येत नव्हता. पण जसं आम्ही ठरवल्यावर जसं चालू केलं तसे आमच्या मार्गदर्शनच्या लोकांच्या अंडर जेवढं काम झालं तिथं कधीच थांबलं नाही. त्याप्रमाणे आता गेले तेरा वर्ष हा उपक्रम सुरू आहे आणि असेच भाविकांनी आम्हाला साथ द्यावी आणि आमच्याकडनं असंच लोकांचं सेवा घडावी अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो आणि मी माझ्या थांबतो. काय आलं?
नितीन आला का नितीन? सातारा शहराच्या लगत उपनगर कोडोली गावाच्या कुशीमध्ये वसलेलं संभाजीनगर आणि संभाजीनगर परिसरामध्ये Chhatrapati Pratapsinh housing society housing Chhatrapati Chhatrapati Pratapsinh Baravkar Nagar गृहनिर्माण सोसायटीच्या सभासदांनी आणि संचालक मंडळाने वीसशे तेरा रोजी आपल्या असणाऱ्या कॉलनीमध्ये एक आदिनाथेश्वराचं मंदिर उभं करायचं ठरवलं आणि ती मंदिर उभं करत असताना या असणाऱ्या छत्रपती प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटी आणि त्याच्या लगत असणाऱ्या माध्यमिक असेल, सत्वशील असेल आणि त्याच्या मध्ये असणाऱ्या ज्या सर्व कॉलन्या आहेत त्या कॉलन्यामध्ये इतर जे काय मंदिर उभी राहिली आणि त्या मंदिराच्या एक व्यतिरिक्त म्हणून आपल्या गावामध्ये आणि छत्रपती प्रतापसिंह हाऊसिंग सोसायटीमध्ये एक शिव मंदिर असावं असं सर्व संचालक मंडळ आणि त्यावेळचं असणारं नेहरू हा मंडळ यांनी ठरवलं आणि ठरवल्यानंतर जो निर्णय झाला आणि तो निर्णय झाल्यानंतर ही जी आज सर्वसाधारण या वास्तूला अकरा वर्ष पूर्ण झालं आणि बाराव्या वर्षात पदार्पण करत असताना आम्हाला आनंद असा होतोय की इथं कालपासून जे उपक्रम राबवले गेलेले आहेत ते उपक्रम राबवत असताना सर्व शिवभक्तांना अतिशय चांगल्या पद्धतीचं उपक्रम राबवलं गेलं आणि त्या उपक्रमाला भाविकांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देऊन आज बाराव्या वर्षात आम्ही पदार्पण करतोय याचा आनंद आम्हाला मनस्वी वाटत होतोय.
उद्या एक सर्वसाधारण आमचा असणारा महाप्रसाद असतो. त्या महाप्रसादाच्या माध्यमातून इथं असणाऱ्या संभाजीनगर परिसर आणि कोडोली परिसरातील सर्वसाधारण आठ ते दहा हजार भाविक या प्रसादाचा लाभ घेतात. त्याचाही आम्हाला द्विगुणी आनंद द्विगुणी आनंद वाटतो. आणि या परिसरामध्ये, या नगरीमध्ये जे काय हे चांगल्या पद्धतीचं मंदिर उभं राहिलेलं आहे, त्या मंदिराची शोभाही वाढवण्याचं काम आमचे असणारे पुजारी, काय नाव त्यांचं, बसवराज, आणि आमच्या असणाऱ्या परळकर वहिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या मंदिराची सेवा करतात. इथं आल्यानंतर इथलं असणारं पावित्र्य आणि इथं असणारा तो जो परिसर, स्वच्छ परिसर पाहता अतिशय चांगल्या पद्धतीनं या असणाऱ्या मंडळीने या वास्तूची गौडदौड चालू ठेवलेली आहे. इथून पुढच्या काळातही ही गौडदौड अशीच चालू राहील अशी मी शिवचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नंतर आमचे नगरीचे थेट सरपंच सतीश माने बोलतील.
शिवरात्रीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं संभाजीनगर परिसरामध्ये आज बारावकर नगर या ठिकाणी महाशिवरात्रीचा कार्यक्रम उत्साहाने पार पडलेला आहे. गेली तीन दिवस झाले कार्यक्रमाची अति रेलचेल चालू आहे. काल महाआरोग्य शिबिर आपण ठेवलं होतं, त्याला सुद्धा नागरिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. आज बालाजी ब्लड बँकेतर्फे आज शिबिर चालू आहे. सकाळपासून साधारण आता पन्नासच्या पुढे त्यांचा काउंट गेलेला आहे. आता संध्याकाळपर्यंत चालूच राहणार आहे. आज दुसरा आपण कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण भारुड भारुडाचा कार्यक्रम कडवेकरांचा आपण तो घेतलेला आहे. भजनी मंडळांचे कार्यक्रम आहे. अशा रीतीने आपण गेले पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तीन दिवस आपले भरगच्च कार्यक्रम आपले या ठिकाणी आपण साजरे करत आहे. मला सांगायला आनंद होतो की बाबा संभाजीनगर परिसरातील सर्व लोकांनी सुद्धा आज अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लोकांचा पाठिंबा आहे. लोक सुद्धा भरभरून या ठिकाणी येतात आणि मनोभावे मंदिराची सेवा करतात. त्यामुळं आज या ठिकाणी जो कार्यक्रम चालू आहे, उद्या सुद्धा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम साधारण आपला साडेसात ते आठ हजाराच्या आसपास लोक आपले दरवर्षीच होतात. आणि सांगायला वाटतो की आपल्याला कोणतीही गोष्ट कमी पडत नाही, कोणाला मागायला लागत नाही. म्हणजे भाविक स्वतःहून त्या पद्धतीने इथं आणून देतात. म्हणजे दरवर्षी महाशिवरात्र आली की पहिल्यांदा येऊन आम्हाला सांगतात की बाबा आम्ही ह्यावेळेला हे देतो, ते देतो. त्यामुळे लोकांची श्रद्धा फार मोठ्या प्रमाणात या शिवमंदिरावर पडलेली आहे. तर या ठिकाणी एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
चालू झाले आणि सगळ्यांची इच्छा होती आणि जास्तीत जास्त योगदान माननीय माननीय हे माजी आत्ताचे सरपंच आणि आपले सोसायटीचे चेअरमन, परत पंचायत समितीचे माजी सदस्य हे आनंदराव कनसे यांचं मोठं योगदान आहे. आणि सर्व भाग पूर्ण संभाजीनगर आणि पूर्ण सातारा जिल्ह्यातून सर्व लोक येतात आणि इथली जागा इतकी पवित्र आहे आणि इतकी सुंदर आहे. नुसतं लोकांना मी फक्त विनंती करते की तुम्ही बाहेर येऊन बसा, नंतर आत येऊन बसा, तिथं काही आणू नका. आणि जवळजवळ खूप लोक म्हणजे पूर्ण सातारा जिल्ह्यातून येतात आणि नुसते जरी अभिषेक करून गेले तरी बरेच गरीब लोकांचे मुलं फौजी झालेले आहेत, मोठमोठ्या पदावर अधिकारी झालेले आहेत आणि सर्व भाविकांना इतका आनंद वाटतो की इथून जाऊच वाटत नाही. आणि सगळं भाविकांची आम्हाला मदत आहे, सेवा करतात, एवढं.